हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बघणार आहोत मस्त पीठ पेरून, बेसन पीठ पेरून केलेली ढोबळी मिरचीची भाजी. पण सगळ्यात आधी तुम्हाला मला एक सांगायचं आहे, कारण की खूप मेसेजेस मला येत होते की रेग्युलर रेसिपी का नाही येत आहेत. तर याचं कारण म्हणजे मी प्रेग्नेंट आहे, माझा सेकंड ट्रायमेस्टर चालू आहे. फर्स्ट ट्रायमेस्टरमध्ये खूप त्रास होत होता म्हणून मला व्हिडिओ करता आले नाही. तर आज आपण बघणार आहोत मस्त पीठ पेरून केलेली ढोबळी मिरचीची साधी सोपी टिफिनसाठी अशी भाजी. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे स्वच्छ धुवून ढोबळी मिरची घ्यायची आहे. बघू शकता मी असे काप करून घेतले आहेत, मीडियम साईजचे काप करायचे आहेत. एका पॅनमध्ये तेल घ्यायचे, राई घालायची आहे, हिरवी मिरची, बारीक कापलेला लसूण, थोडीशी बडीशेप घालायची आहे, कढीपत्त्याची पाने, थोडा हिंग घालायचा आहे, हळद घालायची आहे. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि कापलेली सिमला मिरची घालायची आहे, ढोबळी मिरची, आणि व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि आपल्याला ही भाजी करताना झाकण अजिबात ठेवायचं नाही आहे. झाकण ठेवल्यावर ढोबळी मिरचीला खूप पाणी सुटतं. आपल्याला ही भाजी अशीच मीडियम फ्लेमवर छान शिजवून घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने वरून चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडी कसुरी मेथी घालायची आहे आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा का छान मिक्स झाली, छान शिजली का ही भाजी अशी छान श्रिंक होते आणि व्यवस्थित शिजली असं कळतं आपल्याला. मग वरून घालायचं आहे इथे साठवणीतला मसाला, थोडीशी तिखट मिरची पावडर, गरम मसाला आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये घालायचं आहे बेसन. इथे मी साधारण बेसन एक तीन चमचे घालून आधी मस्त मिक्स करून घेतला आहे, बघू शकता. आणि तुम्हाला वाटल्यास की बाबा थोडंसं घालावं अजून बेसन, तर यामध्ये तुम्ही अजून वरती बेसन घालू शकता. बघू शकता मस्त छान मिक्स करून घ्यायचे आहे. मग वरती घालायचे आहेत आपल्याला तीळ, आवडत असेल तर घाला, न नाही घातले तरी चालतील. आणि मला थोडीशी ही भाजी अशी लागलेली आवडते, पीठ पेरून केलेली सिमला मिरची नक्की करून बघा, आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा.